राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेश जोशी आणि माधवी जोशी यांच्या माध्यमातून नेरळ परिसरातील धामोते गाव हद्दीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उभारण्यात आलेल्या कार्यालयाचे अ, दसऱ्याच्या मुहूर्तावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडलाय. या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी उपस्थित मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांना संबोधताना येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपापल्या असलेल्या मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊयात आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर नरेश जोशी आणि माधवी जोशी यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या ह्या कार्या कार्यालयाचं नेरळ आणि आजूबाजूच्या गावांमधील कार्यकर्ते आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभारण्यात आलेल्या कार्यालयाचं लोकार्पण झालंय. या दसऱ्याच्या दिवशी रावणाचं दहन केलं जातं. या येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीत या रावणाचं दहन करण्यासाठी सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे, अशी सार्थ हाक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी दिली आहे. तर ह्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव भरत भगत, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, दीपक श्रीखंडे, नारायण डामसे, नरेश जोशी, माधवी जोशी, सुधाकर डायरे, अरुण कराळे, सुचिता लोकरे, जय जयवंती हिंदोला, जयश्री कराळे यांच्यासह पक्षाचे आदी मान्यवरही उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्यावेळी चिंचवलीमधल्या भरत भगत तसंच धीरज कुमार रॉय यांचा पक्षप्रवेश सुद्धा पार पडलाय.
मतदारसंघातल्या रावणाचा वध करू शकतो आणि या रावणाचा वध करायचा असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येणे गरजेचं आहे. आणि हा दसऱ्याचा दिवस आहे आणि आपण सर्वांनी श्रीराम प्रभूंच्या अगदी सर्व शिष्य म्हणून, सर्व सेवक म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या सर्व स्थानिक संस्थेच्या निवडणुका असतील यासाठी आपण सर्वांनी मनापासून सर्वांनी काम करणं गरजेचं आहे आणि या निवडणुका आपल्याला जिंकणं गरजेचं आहे. आपल्याला तेरा तारखेला आरक्षण झाल्यानंतर आपल्याला समजेल कुठल्या पंचायत समितीमध्ये काय आरक्षण पडतंय, कुठल्या जिल्हा परिषदमध्ये काय आरक्षण पडतंय, त्या पद्धतीने आपली रणनीती तयार होईल. त्यामध्ये आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, सर्व श्रेष्ठी असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला योग्य तो जिंकणारा उमेदवार आपल्याला त्या त्या मतदारसंघामध्ये द्यावा लागेल. तेव्हा आपण आपण आपल्यात मतभेद करायचं नाही. बाबा ह्या वॉर्डमध्ये सुधाकर घारेंनाच का उमेदवारी दिली, तिथं अशोक शेठला द्यायला पाहिजे होती, अशोक शेठला का उमेदवारी दिली, तिथं धुळे साहेब.